नमस्कार मंडळी, मी वृषाली बोरेकर, तुमचं Life Journey या चॅनलवर स्वागत आहे. तर आपण आज तुम्हाला मी थ्रेडिंग घरच्या घरी कशी करायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला थ्रेडिंगचा रीळ, ब्रश, छोटा ब्रश मिळते आणि कैची आणि आपल्याला लागणार आहे पावडर. त्यासाठी सर्वात आधी आपण पावडर लावून घेणार आहे, कारण आपल्याला कसं असते की थोडीशी थ्रेडिंग वाढली की पार्लरमध्ये जा आणि करून घ्या, आणि कसं असते ते म्हणजे थोडीशी जरी वाढली तरी पार्लरमध्ये गेल्यानंतर आपल्याला पुन्हाच पैसे द्यावे लागते त्याचे. त्यामुळे आपण घरच्या घरी थोडीशी जरी अशी खाली वर थोडेसे जरी वाढले तर आपण ते घरच्या घरी काढू शकतो. आपण आता सर्वात आधी पावडर लावून घेऊया. याला थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे. मी तर माझी थ्रेडिंग घरच्या घरीच करते, मी कधीच पार्लरमध्ये जात नाही थ्रेडिंगसाठी. हे मी जे पद्धत सांगणार आहे तुम्हाला ते तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि व्यवस्थित खूप छान होते थ्रेडिंग. थोडीशी तुम्हाला सुरुवातीला तर नाही येणार एकदम, पण थोडीशी प्रॅक्टिस केली की येऊन जाते तुम्हाला. आता हा रीड आहे, हा रीड तुम्हाला जेवढा लागते तेवढा घ्या, डबल करून घ्या. मी एवढा कट करते आणि हे जे आहे हा सारखा करून हा इथे गाठ पाडून घ्या. तशी गाठ पाडली आणि हे असं करायचं. असं केल्यानंतर हे असं आडी मारायची याला अशी 3-4 असं होते ते. असं झाल्यानंतर आपल्याला हे थ्रेडिंग जर करायची असली तर ह्या इकडच्या ह्या कैचीमध्ये केस घ्यावं लागेल आपल्याला, कारण की डायरेक्शन बघून हे इकडे डायरेक्शन आहे तर हे ह्या हातानं असं करावं लागेल आपल्याला, म्हणजे ह्या कैचीमध्ये. आणि हे थ्रेडिंग करायची असली की हे इकडे इकडे डायरेक्शन आहे तर आपल्याला ह्या कैचीमध्ये करावं लागेल आणि ह्या हातानं असं असं. आता आपण हे इकडचे करूया. तर आपल्याला हे ह्या कैचीमध्ये असे केस घेऊन ह्या हाताने आपल्याला असं करावं लागेल, असं. म्हणजे केस जे आहे आपले केसाच्या उलट्या डायरेक्शन आपल्याला थ्रेडिंग करावी लागेल. थोडीशी प्रॅक्टिसची आवश्यकता आहे, प्रॅक्टिस करावी लागेल तुम्हाला.
आणि हे खालची पण अशीच करायची. आणि ही करायच्या वेळेस पण ह्या कैचीमध्ये घ्यायची. आता ह्या कैचीमध्ये घेऊन हा जो हात आहे ह्या हाताने इकडच्या दिशेनं करायचं, असं असं. तुमच्या लक्षात येत असेल. व्हिडिओ सविस्तर पहा, पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. नेहमी नेहमी तुम्ही करून बघितलं की येऊन जाते. आणि तुम्हाला सुरुवातीला डायरेक्ट याच्यावर नका करू, कारण की उडवून टाकसाल. <laughs> त्यामुळे तुम्ही सुरुवातीला डायरेक्ट थ्रेडिंगवर न करता तुम्ही पायावर करू शकता. तुम्ही सुरुवातीला पायावर असं असं पायावर प्रॅक्टिस करायची 8 दिवस. त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट थ्रेडिंगवर नाही येता, आधी फोरहेडवर करून पहा. थोडं थोडं करता आल्यानंतर मग हे इथे करून पहा. इथे आल्यानंतर मग नंतर याला हात लावा. फार काही कठीण नाही आहे, थोडीशी प्रॅक्टिस असली की होऊन जाते. आणि याला पॉईंट देणं खूप आवश्यक आहे. हे सरळ आणि इथे पॉईंट असतो आपला, हा जर काढला पॉईंट की ते सरळ होऊन जाते. त्यामुळे इथून अशी घ्यायची आणि हा पॉईंट राहू द्यायचा आणि नंतर इकडून इकडे अशी, आणि हे सरळ असते इथं खालून इथून सरळ अशी गोलाई घ्यायची. कोणाला जर गोल आवडत असेल तर मग हा पॉईंट काढून टाकायचा इथे आणि मग हे मधातलं काढायचं. तुम्हाला हा थ्रेडिंगचा रीड जेवढा मोठा जेवढा लहान वाटलं पाहिजे असेल तेवढा तुम्ही करू शकता. तुम्ही घरच्या घरी कधीही तुम्ही थ्रेडिंग करू शकता. मी तर घरीच करते, मी कधीच पार्लरमध्ये थ्रेडिंगसाठी जात नाही. जास्त वाढत नाही आपली, मग ते थोडी थोडी वाढते, त्यासाठीच आपल्याला जायचंही कंटाळा येते. आणि याला फोरहेडवर पण असंच करायचं, इकडे म्हणजे डायरेक्शन बघायची केसांची, अशी करायची फोरहेडवर. आणि इथे या साईडनं करायची असली तर इकडे. तुमच्या लक्षात आलं असेल मी सांगितलेलं.
खालून पण अशीच करायची. डायरेक्ट थ्रेडिंगच्या खालच्या भागावर जायचं नाही, कारण केस उडण्याची शक्यता असते. त्यामुळे ते गॅप पडली की खूप खराब दिसतं ते. मधात पण जास्त गॅप चांगली नाही दिसत. आणि त्यानंतर ब्रशने किंवा कंगवा असते त्याने आपण हे पूर्ण वर करून घ्यायचे केस. आता छोटी कैची असते स्टीलची, पण माझी ते दिसत नाही आहे, त्यामुळे मी हे कटिंगची घेतलेली आहे. आणि पूर्ण जे वरचे राहते हे वरचे पूर्ण असे लेवलमध्ये आणायचे सरळ. आणि हे पण असेच करायचे. तुम्ही थोडं मॉइश्चरायझर किंवा जेल काही पण घेऊ शकता, मसाज क्रीम वगैरे काही पण. आणि कारण की कोणाकोणाला पुरळ येते थ्रेडिंग केल्यानंतर, हे पुन्हा रेड होते, पुरळ येते, त्यामुळे आपण थोडं मॉइश्चरायझर किंवा जेल काही पण घेऊन तुम्ही मसाज करा थोडा वेळ, म्हणजे तुम्हाला पुरळ वगैरे येणार नाही. त्यामुळे तुम्ही अशी थ्रेडिंग घरच्या घरी करू शकता. आणि बघा किती छान थ्रेडिंग जमली. तुम्हाला थोडी प्रॅक्टिसची गरज आहे, थोडीशी प्रॅक्टिस केली की तुम्हाला येते. आधी सुरुवातीला तुम्ही पायावर करून बघा, सोपी पद्धत आहे. थ्रेडिंगचा रीडचा धागा घ्यायचा, दोन पदरी करायचा तो आणि त्याला गाठ पाडायची आणि नंतर बस हे असं केलं की बस हे डायरेक्शन बघून करायचं. हे या थ्रेडिंगची इकडची डायरेक्शन, या थ्रेडिंगची इकडची डायरेक्शन. आधी पायावर प्रॅक्टिस करा, नंतर मग फोरहेडवर करा, नंतर या वरच्या थ्रेडिंगच्या वरच्या भागावर करा आणि नंतर खालच्या भागावर, आणि थोडं जपून करा. आणि नंतर हे जे तुमचे वरचे केस दिसतात हे एका लेवलमध्ये कापून घ्यायचे. इकडचे कापायचे नाही, कारण की इकडचे कापले की ते थ्रेडिंग छान नाही दिसत आणि त्याची जी लेंथ असते, लांबी, हे पण कमी होऊन जाते. त्यामुळं फक्त हे इथलेच कापायचे, इकडे हात लावायचा नाही.
बघा किती छान थ्रेडिंग जमली. तुम्ही पण करून बघा घरी. आणि घरच्या घरी खूप छान, घरच्या घरी तुम्हाला थ्रेडिंग आली की तुम्हाला नेहमी नेहमी पार्लरला जावं लागणार नाही आणि कंटाळा पण येणार नाही. घरच्या घरी आपण कधी पण थ्रेडिंग करू शकतो. कुठं आपल्याला फंक्शनला वगैरे जायचं आहे तर आपण कधी पण करू शकतो. चला तर मग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय.